आज एक वेगळा विषय आपण घेतोय, तो वेगळा यासाठी घेतोय की काल थोड्या काही इन्स्ट्रक्शन या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीच्या आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मार्कांचं विभाजन तुम्हाला दिलंय. तुम्हाला एकदा आवाज येतोय का मला एकदा सांगा, आवाज ऐकायला येतोय का? आणि त्याच्यावर संगणक हा जो विषय आहे त्याच्या आपल्याला तीन चार सेशन आणि त्याच्यावरचे तीन चार टेस्ट या ठिकाणी घ्यायच्या आहेत. त्यातलं हे आजचं एक लेक्चर आहे. याच्या आधी आपण ऑलरेडी दोन दोन लेक्चर्स घेतलेले आहेत. तर बघा, सगळ्यात महत्वाचं इथे जे दोन पदं आहेत, एक म्हणजे कनिष्ठ लिपिक नावाचं पद आहे. ओके, तुम्हाला थोडंसं आधी एक तुमचे दो दोन मिनिटं घेतो मी या ठिकाणी. बघा, दोन पदं आहे या ठिकाणी, जे तुमचे प्रश्न आहे त्याचं हे कसं होणार ते सांगतोय. कनिष्ठ लिपिक नावाचं जे पद आहे आणि दुसरं शिपाई नावाचं पद आहे, याच्यात जे मार्क्स आहेत त्याचं विभाजन तुम्हाला दिलं यांनी. कनिष्ठ लिपिकमध्ये तुमचं जे जी लँग्वेज आहे म्हणजे भाषा मराठी आणि इंग्लिश, याच्यावर सोळा प्रश्न असतील सोळा मार्कांसाठी. त्याच्यानंतर जे जीके आहे, जीके चे सोळा प्रश्न असतील आणि संगणकाचे आठ प्रश्न असतील. बघा बरं का, अख्खं जीके म्हणजे ते पाच सहा विषय, सोळा प्रश्न आणि संगणकाचे आठ प्रश्न. म्हणजे तुमच्या लक्षात येतोय का संगणकाला किती जास्त महत्व या ठिकाणी. हे जे चाळीस प्रश्न आहे ना कनिष्ठ लिपिकचे, तिथे संगणक हा विषय किती महत्वाचा आहे, तुमचा रिझल्ट ठरवणारा विषय ठरणार आहे आणि मी तो तुमचा रिझल्ट आणून देणार आहे. दुसरं जे शिपाई नावाचं पद आहे याच्यामध्ये तुम्हाला जीके ला वीस प्रश्न येणार आहे आणि जी भाषा आहे तिथे दहा प्रश्न येणार आहे. आता या भाषेमध्ये यांनी हा उल्लेख केला नाही, मराठीला किती आणि इंग्लिशला किती ते माहित नाही आपल्याला. शिपाई भरतीमध्ये जीके महत्वाचा आहे आणि भाषा सुद्धा महत्वाचा आहे. इथे भाषाही महत्वाची आहे, जीके ही महत्वाचा आहे आणि संगणकही महत्वाचा आहे. कारण म्हणजे सगळ्यात जास्त कमी मेहनतीमध्ये जास्त स्कोर इथे संगणकाला भेटणार आहे. हे ज्याला कळालं त्याचं काम सोपं आहे, त्याचं काम सोपं आहे. तुमच्यातल्या किती जणांना ते कळालंय ते मला माहित नाही, पण ते ज्याला जिथं जितकं लवकर कळेल तेवढं तो चांगला स्कोर मारणार आहे. आणि तुमचं संगणक मी करून घेणार आहे टोटल. तुम्ही बिनधास्त राहा, तुमचा एकही मार्क कटू देत नाही, एकही मार्क तुमचा जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. माझी सगळी इथून पुढचे संगणकावरचे लेक्चर बघितल्यावर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आजचं बेसिक सेशन आहे आपलं, अजून दोन तीन बेसिक सेशन घेणार आहे आणि त्याच्यावरच्या टेस्ट पेपर घेणार आहे मी. जेवढं जेवढं परीक्षेला येऊ शकतं का तेच आपण घेणार आहे. आठ प्रश्नांची तयारी आपल्याला करायची आहे. तुमच्या स्पेशल आग्रह असतो, तुमचा आग्रह नसला तरी मला जे कळतंय त्यानुसार मी या ठिकाणी आलोय. पहिला मुद्दा, तुम्हाला कम्प्युटरच्या इतिहासावर प्रश्न येतील. एकदा सगळ्यांनी लाईक करा, पटपट पटपट शेअर करा आपल्या मित्रांना हे लेक्चर्स, जेणेकरून आपल्या जास्तीत जास्त मित्रांना कळेल. पुस्तक कोणतं वापरतोय आपण तेही तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला घेणं शक्य आलं तर तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात महत्वाचं सुरू सुरुवात होती अबॅकस. अबॅकस जे आहे ना, इसवी सन पूर्व चारशे साठ, म्हणजे पहिला संगणक म्हटलं तुम्ही अबॅकस मध्ये त्याचं मूळ आहे. बघा बरं का, अबॅकस मध्ये याचं मूळ आहे आणि अबॅकस आला इजिप्त मधून. हे काय होतंय, गणन प्रक्रियेसाठी वापरण्यात येणारं पहिलं यंत्र, आपण ज्याला म्हणतो कॅल्क्युलेशनचं पहिलं यंत्र अबॅकस. म्हणजे कॉम्प्युटरचा पूर्वज म्हणून तुम्हाला जर विचारला कोण आहे तर तो अबॅकस आहे. पिऊनला कॉम्प्युटरवर प्रश्न येतीलच असं नाही, पण एक दोन येऊ शकतात. जी के अंतर्गत सांगता नाही एका दोन आलं तर. तर आपण बघतोय ग्रामसेवकला, तलाठीला, पोलीस भरतीला कॉम्प्युटरवर एक दोन प्रश्न असतातच जीकेच्या माध्यमातून. त्याच्यामुळे पिऊनला एखादा दोन आला तर माहित नाही, पण कनिष्ठ लिपिकला आठ पक्के, लक्षात ठेवा. आता अबॅकसचा विस्तार होतोय पुढे चीनमध्ये, बघा बरं का. आता पुढे येतो नेपियर्स बोन. सोळाशे सतरा मध्ये जॉन नेपियर्स स्कॉटिश गणितज्ञ आहे, वेगाने गुणाकार भागाकार करण्यासाठी एक साधन तयार करतोय, पाढ्याऐवजी घातांकाचा वापर करतो आहे. बघा बोन्स मध्ये काय आहे, घातांकाचा वापर आहे, लॉग टेबलचा वापर आहे. सोळाशे सतरा मध्ये हे घडतं आहे, एवढंच लक्षात ठेवा. पुढे स्लाइड रूल येत आहेत सोळाशे वीस मध्ये विल्यम ॲड्रेट आणतोय, नासाचे शास्त्रज्ञ आहे. त्या ठिकाणी गणिती प्रक्रियांसाठी स्लाइड रूलचा वापर करत वापर करताय. थोडासा इतिहास आपण बघतोय. कॅल्क्युलेटिंग क्लॉक आलंय नंतर, स्किकार्डने आणलंय ते, मात्र ते काही एवढं याच्यात आलं नाही. पास्कलाईन आलं, जे ब्लेज पास्कलने आणलं सोळाशे बेचाळीस मध्ये. यांत्रिक कॉम्प्युटर आपण त्याला म्हणतोय. पुढे रेकनर होता, त्याने अनेक सुधारणा केल्या या पास्कलाईन मध्ये, आणि हे रेकनर नावाचं एक यंत्र आणलेलं आहे, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती खूप सारे जण आहेत ज्यांना काढायची आहे, आणि जे आपल्या बॅचचे पोरं आहे ना त्यांचं सिलेक्शन पक्कच पाहिजे मला. मी त्यासाठी पाहिजे ती मेहनत घ्यायला तयार आहे. त्यासाठी ही उजळणी बॅच तुमच्यासाठी आहे. पुढचे आठ दहा दिवस पंधरा दिवस तुमच्यासाठी महत्वाचे आहे. Abhyas Katta ॲपवर जा, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला याच्यामध्ये टेस्ट पेपरही भेटतील, लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन, सगळं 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 भेटणार आहे. कदम स्नेहाताई, आता तुम्ही एवढ्या आठ दिवसामध्ये एक पुस्तक घेण्याचे जास्त भानगडीत पडू नका. तुम्हाला एक पुस्तक मी सांगणार आहे, पण तुम्ही जास्तीत जास्त नोट्स वाचा. तुम्हाला मी काही पीडीएफ या ठिकाणी देतोय, त्या पीडीएफ्स वाचा, लेक्चर्स बघा. मला वाटतं कमी दिवस आहे तुमच्याकडे, ओके. किंवा तुम्हाला जे भेटेल दुकानात जाऊन ते पुस्तक घ्या. आता हे मी कोणत्या पुस्तकातून घेतोय तुम्हाला शेवटी सांगतो. Abhyas Katta ॲपवर जाऊन तुम्ही उजळणी बॅच घेतली, याच्यामध्ये आधीचे आपले संगणकावरचे काही लाईव्ह सेशन आहे ते सुद्धा बघा, ओके. सकाळी जीकेचं एक आणखी एक सेशन मी ठेवलेलं आहे. किती वाजता? सकाळी नऊ वाजता. जिल्हा न्यायालय भरतीवाल्यांनी भारताच्या इतिहासावरचं सेशन, एकही सेशन सोडू नका, एकही सेशन सोडू नका. हम्म ओके. बघा, डिफरन्स इंजिन आणलं चार्ल्स बॅबेजने अठराशे बावीस मध्ये. वाफेवर चालणारं गणन यंत्र, त्याचा आराखडा याने तयार केला. तर्कशुद्ध संकल्पना आधुनिक कॉम्प्युटरच्या निर्मितीसाठी याने मांडली कोणी? Charles Babbage. म्हणजे आम्हाला जर उद्या विचारलं संगणकाचा जनक कोण, आम्हाला हा बॅबेज लक्षात ठेवायचा आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे चार्ल्स बॅबेज. पुढे अनालिटिकल इंजिन आहे अनालिटिकल इंजिन जे आहे, डिफरन्स इंजिनचं अपयश आलं, बॅबेजने हार मानली नाही, त्यानेच आणलं अनालिटिकल इंजिन, त्यानेच आणलं हे अनालिटिकल इंजिन. पुढे ऑगस्टा ॲडा किंग बायरन याने बॅबेजचं यंत्र तयार होण्यासाठीच होण्याआधी एक सूचनावली तयार केली, तिला पहिली कम्प्युटर प्रोग्रॅमर आम्ही म्हणतो. कोणाला? Augusta Ada King Byron. हा प्रश्न आलेला आहे बरं का काही ठिकाणी, हा पहिली कम्प्युटर प्रोग्रामर कोण, हा प्रश्न आलेला आहे, आम्हाला तो माहित असला पाहिजे. पुढे होलीरिथ डेस्क आहे, याने काय केलं, पंचकार्डाचा उपयोग केला, शिरगणती यंत्र तयार केलं. होलीरिथ डेस्क याने शिरगणती यंत्र तयार केलं. टॅब्युलेशन मशीन कंपनी याने स्थापन केली आणि एकोणीसशे चोवीस मध्ये या कंपनीचं रूपांतर आयबीएम मध्ये होत आहे. इंटरनॅशनल बिझनेस मशीन्स मध्ये याचं रूपांतर होत आहे, लक्षात ठेवा. ओमकार सुरवसे याला डिलीट गायब करू करे, येड्यासारखी एक पेमेंट पन्नास वेळा टाकली ना त्याला मूर्ख म्हणतात, त्याला हुशार म्हणत नाही बाळा. ओके चलो. अठराशे अठ्ठ्याण्णव वाल्डेमार पाल्सन टेप रेकॉर्डरसाठी चुंबकीय टेपचा शोध लावला. बघा पाल्सन चुंबकीय टेपचा, लहान लहान गोष्टी आहे का या सध्याच्या कॉम्प्युटरला विकसित करण्यामध्ये महत्वाच्या ठरल्या. तुम्हाला टेपचं काय गरज आहे, जॉन लॉगी बेर्डने दूरदर्शन संच आणला, मग अरे त्याचं तुम्ही जो हे बघतायत दूरदर्शन संच म्हणजे टीव्ही बघतायत, तर इथे मॉनिटर म्हणून त्याचा उपयोग झाला ना. हा, त्याच्यानंतर आल ट्युरिंगने द्विमान पद्धती आणली, बायनरी सिस्टीम. आता याचा आम्ही संगणकामध्ये सध्याच्या प्रणालीमध्ये वापर करतोय की झिरो एन एकचा करतोय ना. ॲल ट्युरिंगचं हे द्विमान पद्धती बायनरी सिस्टीम आम्हाला माहित असलं पाहिजे. त्याच्यानंतर कॉनरॅड झूस जर्मन शास्त्रज्ञ होता, याने पहिला डिजिटल कॉम्प्युटर तयार केला. कॉनरॅड झूस हे नाव लक्षात ठेवा. जॉन हॉम न्यूमन याने कॉम्प्युटरला लागणारा प्रोग्राम कॉम्प्युटरमध्ये साठवण्याची कल्पना आणली एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये. एकावन्न मध्ये तसा कॉम्प्युटर तयार झाला, त्याला इडव्हॅक असं नाव दिलं गेलं. कुणाचा आहे हा? न्यूमनचा आहे, जॉन न्यूमनचा. Electronic discrete variable automatic computer असं आपण त्याला म्हणतोय, इडव्हॅक, लक्षात ठेवायचं आहे. पुढे एकोणीसशे एकोणपन्नास ला इडव्हॅक मध्ये ऑपरेटिंग सिस्टीम सगळ्यात आधी वापरली गेली. आणि मित्रांनो ऑपरेटिंग सिस्टीम हा शब्द लक्षात ठेवा. मग युनिव्हॅक आहे, मॅडम आहे, मार्क टू आहे, ॲटलास आहे, असे कॉम्प्युटर सुरुवातीला तयार होत आहेत. पुढे ज्या निर्वात नलिका होती त्यांची जागा ट्रान्झिस्टर घेते एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये. त्याच्यानंतर इंटिग्रेटेड सर्किट्स I C येत आहेत. त्याच्यानंतर व्ही एल एस आय येते, very large scale integration technology येते आहे आणि सध्याचं कॉम्प्युटर तयार होत आहे. हा ही जर्नी महत्वाची, या जर्नीवर प्रश्न येणार.
कॉम्प्युटरच्या हिस्ट्रीवर मी जे तुमचे हे तीन चार लेक्चर घेणार आहे याच्यावर तुम्हाला खूप सारे प्रश्न येणार. आता याच्यातून काय तयार झालं माहिती, मग कॉम्प्युटरच्या पिढ्या तयार झाल्या, त्याचा जो विकास होत गेला. समजा पहिल्या पिढीमध्ये एवढं एवढं डेव्हलप झालं, दुसऱ्या पिढीमध्ये हे डेव्हलप झालं, तिसऱ्या पिढीत हे डेव्हलप झालं, चौथ्या पिढीमध्ये हे झालं, पाचव्या पिढीमध्ये हे झालं. म्हणजे सगळ्यात महत्वाचा आधी आधी ट्रान्झिस्टर आला, डायोड आला, इंटिग्रेटेड सर्किट आलं, असं पुढे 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 ते वाढत गेलं, ती टेक्नॉलॉजी वाढत गेली. रवींद्र भाऊ खूप दिवसांनी लाईव्ह आलेत सर. सर दररोज लाईव्ह आहे. रवींद्र भाऊ तुम्ही खूप दिवसांनी लाईव्ह बघायला आले. प्रॉब्लेम तुमचा आहे, प्रॉब्लेम मास्तरचा नाहीये. पहिली पिढी बघा एकोणीसशे सेहेचाळीस ते अठ्ठावन्न. पहिल्या बारा वर्षामध्ये काय होतंय, व्हॅक्युम ट्यूबचा उपयोग होतो आहे. बघा हे निर्वात पोकळी म्हणतोय का आपण, सगळ्यात महत्वाचं. चला राम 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 संगम भाऊ, राम राम सुवर्णताई नमस्कार. आता साधारणपणे एकोणीसशे पन्नास साली इलेक्ट्रॉनिकची सुरुवात होते आहे. जुन्या रेडिओमध्ये जसे व्हॉल्व वापरायचे का, तसा या ठिकाणी त्याचा वापर होतो आहे व्हॅक्युम ट्यूबचा. आकार जास्त आहे, किंमत जास्त आहे, पाचशे बेरजा साडेतीनशे गुणाकार करता येत आहेत. एकोणीसशे पन्नासला पहिला कम्प्युटर तयार होतोय. I B M नावाची कंपनी पहिला कम्प्युटर तयार करतोय. मुद्दा नोट डाऊन करून घ्या, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. पुढे मी जातो आहे दुसरी पिढी एकोणीसशे एकोणसाठ ते चौसष्ट. बघा बरं का, थोडंसं लक्ष देत चला, थोडं लक्ष देत चला. कोणी हे आनंदा मोहिते भाऊ, अरे तुम्ही इथे कम्प्युटर शिकायला आले की गावाचे नाव घ्यायला आले? नाव घ्यायचा कार्यक्रम नाहीये इथे. लग्न झालं की नंतर नाव घ्या आपल्या बायकोचं, हा बायकोनी नवऱ्याचं. दुसऱ्या पिढीचा संगणक एकोणीसशे साठच्या दरम्यान तयार होतोय. संगणकामध्ये व्हाल्व ऐवजी ट्रान्झिस्टरचा वापर येतोय. बघा बरं का, पहिली पिढी व्हाल्व आहे, दुसऱ्या पिढीमध्ये ट्रान्झिस्टर आहे, आकार कमी होतोय. तिसरी पिढी पासष्ट ते सत्तर आहे. तिसऱ्या पिढीमधलं सगळ्यात महत्वाचं आहे डायोड आणि आयसी, इंटिग्रेटेड सर्किट. हे फार महत्वाचं आहे बरं का. डायोडचा विकास आहे, इंटिग्रेटेड सर्किटचा विकास आहे. तिसरी पिढी पासष्ट ते सत्तर मध्ये सगळ्यात महत्वाचं. याच्यामुळे काय झालं, कामाचा वेग वाढला, संगणकाचा आकार लहान झाला, संगणक गरम होत नाहीये. एकाहत्तर ते ऐंशी मध्ये काय होतंय, मायक्रो प्रोसेसर वापरण्यात येतोय, आकार एकदम लहान झाला. आणि सध्याचं संगणक जे आहे का ते खरं इथून तयार झालं. एकोणीसशे एकाहत्तर ते ऐंशी मध्ये इथे आताच्या संगणकाची बीजा आहेत. बरोबर बरोबर. आठ प्रश्न येणार आहे. काय आठ प्रश्न येणार आहेत कशावर, संगणकावर, त्याच्यामुळे आपण हे घेतोय. आता पाचवी पिढी जी आहे एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून आतापर्यंत, म्हणजे आपण सध्या तुम्हाला विचारलं की सध्या संगणकाची कोणती पिढी चालू आहे. खरं म्हणजे आता ही पाचवीच्या पुढे आपण निघालेलो आहे, कारण की आता तुमचा मोबाईल हाच संगणक झालेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, बरोबर. आता बघा पाचव्या पिढीमध्ये काय होतंय, हे विचार करू शकत नाही. आता पाचव्या एक खरं म्हणजे आता सहावी पिढी आपल्याला म्हणता येईल, ते आता पुढच्या पुस्तकांमध्ये येईल. ए आय चा वापर होतोय आता संगणकामध्ये, रोबोटिक्सचा वापर होतोय संगणकामध्ये. ती आता खरं म्हणजे सहाव्या पिढीकडे आपण जाणार आहोत. ओके, म्हणजे मनुष्य जसा विचार करतोय का तसं या ठिकाणी कुठेतरी कृत्रिम बुद्धिमत्ता पाचव्या पिढीपासूनच लोक प्रयत्नशील होते, पण आता ती सहाव्या पिढीमध्ये मुख्यत्वे आपण त्याला सहावी पिढी पिढी म्हणणार असं मला वाटतं आहे. पुढे मी जातोय आता. आ, संगणकांच्या पिढ्यांची तुलना तुम्हाला एका तक्त्याच्या द्वारे करून दिलेली आहे की पहिल्या पिढीमध्ये काय झालं, दुसऱ्या पिढीत काय झालं, तिसऱ्या पिढीत काय झालं, चौथ्या पिढीत काय झालं. आता पिढ्यांचे कालावधी तुम्हाला माहित आहे. पहिल्या पिढीमध्ये काय होतं माहिती का, व्हॅक्युम ट्यूब होती, म्हणजे लय मोठे मोठे संगणक होते, असे एक एक खोली भरून असायचं संगणक म्हणजे, आणि ते खूप कमी असायचं. इंग्लिशला किती क्वेश्चन येणार रोहिणीताई, सरळ सांगितलं त्यांनी, सोळा प्रश्न आहे ना बघा, म्हणजे क्लर्क हे जे टायपिस्ट कनिष्ठ लिपिक आहे ना क्लर्कला सोळा प्रश्नापैकी आठ प्रश्न मला वाटतं इंग्लिशला येतील, आठ प्रश्न मराठीला येतील, बरोबर. आणि इकडे जे आहे याचं शिपाईला पाच प्रश्न इंग्लिशला, पाच मराठीला, असं अपेक्षित आहे. हा, त्याच्यात कमी जास्त होऊ शकतं, त्यांनी ते काही डिटेल दिलेलं नाही, पण जनरल आपण म्हणू. दुसऱ्या पिढीमध्ये ट्रान्झिस्टर आलं, तिसऱ्या पिढीमध्ये आयसी आलं, चौथ्या पिढीमध्ये मायक्रो प्रोसेसर आलेला आहे. संगणकाच्या बाबतीत पिढ्यानुसार बदल बदल होत गेले. इनपुटमध्ये बघा आधी पंचकार्ड असायचं, नंतर पंचकार्ड, मॅग्नेटिक टेप आणि सध्या तुम्हाला हा प्रश्न येणार, एक सोपा प्रश्न सांगतो तुम्हाला मी याच्यासाठीचा, कोर्टासाठीचा, की तुम्हाला इनपुट साधनं आणि आउटपुट साधनं विचारले जातात. सोपं एकदम. शिपाई भरती आहे आणि क्लरिकल भरती आहे, तुम्हाला विचारतील keyboard, mouse, floppy disk, scanner, web camera काय आहे, हे इनपुट साधनं आहे. तुम्हाला आउटपुट साधनं विचारतील. बघा आधी पंचटेप होतं, नंतर प्रिंटर आलं, मॉनिटर प्रिंटर आलं, आता स्पीकर, प्लॉटर वगैरे सीडी, म्हणजे जे बाहेर दाखवतोय ना ते आउटपुट साधन आहे. आउटपुट आणि इनपुट इथे चुकवू नका, इथे एक प्रश्न तुमचा पक्की पक्का होणार आहे. शिपाईला संगणकावर एक दोन प्रश्न येऊ शकतात जीकेच्या अंतर्गत म्हणतोय, ते नक्की नाही. पण मेमरीमध्ये काय होतं, इकडे मॅग्नेटिक पंचकार्ड होतं, मॅग्नेटिक टेप, मॅग्नेटिक डिस्क, आणि सध्या काय वापरतो आम्ही, सध्या तुम्ही जे म्हणतात ना की संगणकाचा मेंदू काय आहे, सीपीयू म्हणतोय आम्ही, पण त्याची जी क्षमता आहे साठवण्याची ती कशामध्ये, हार्ड डिस्कमध्ये आहे. तुमचं जर कम्प्युटरचं ते हार्ड डिस्क जर उडाली तर सगळा डाटा गायब होतो, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. त्याच्यानंतर वेग जर बघितला, काही हजार आज्ञा होत्या, दशलक्ष झालं, एक कोटी झालं, सहा कोटी आज्ञांचं पालन सध्या करते, याच्या पुढे निघून गेले सध्या, मी लेक्चर घेतोय तोपर्यंत. संगणकीय भाषा कोणत्या होत्या, आधी यंत्र भाषा होती, नंतर यंत्र भाषा जोड भाषा आल्यानंतर बेसिक, कोबोल, फोर्ट्रान आली, सी, सी प्लस प्लस आणि जावा सध्याच्या भाषा या. याच्यात आणखी इतर बऱ्याच भाषा आहे, पण एक सांगण्यासाठी म्हणून आपण लक्षात ठेवूया. पुढे उपयोग काय आहे, इथे फक्त अंकावर प्रक्रिया करायची, इथे मग शास्त्रीय संशोधन आलं, व्यापार आलं, नंतर पुढे अंक अक्षरावर प्रक्रिया आली, आणि आता असंख्य क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये साठवण होते, देवाणघेवाण होते, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी घडता आहेत.
ओके, तर या पिढ्यांवरचा प्रश्न आला तर तुमचा आता चुकणार नाही. आता तुम्ही म्हणाल आम्हाला नोट्स पाहिजे आहेत, पण नोट्स कोणत्या? इंग्लिश. बघा इंग्लिश तुम्हाला जवळपास आठ प्रश्न इंग्लिशवर येतील, मराठीवर आठ प्रश्न येतील क्लर्कला, शिपाईला पाच पाच येऊ शकतात. त्याच्यानंतर जी के वर इकडे सोळा प्रश्न येतील क्लरिकलला, शिपाईला दहा प्रश्न येतील जी केचे. ओके, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्तेचा काही विषय नाही इथे, लक्षात ठेवा. करंट अफेअर्सवर एक दोन एक दोन दोन चार प्रश्न येऊ शकतात. या सगळ्या नोट्स तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये भेटणार आहे. वरील नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम करून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवता येईल, याच्यावर भेटून जाईल. तुम्हाला सगळं मटेरियल पीडीएफ स्वरूपात भेटेल आणि Abhyas Katta ॲपवर तुम्हाला उजळणी बॅच आहे ती घेता येईल. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आता पुढचा मुद्दा येतो संगणकाचे प्रकार कोणते आहे. हा एक बेसिक स्वरूपाचा मुद्दा आहे. आता हे प्रकार कशाच्या आधारावर पडतात? पहिलं म्हणजे कार्यपद्धती, ते डिजिटल आहे, ते अॅनालॉग आहे, ते हायब्रिड आहे. हायब्रिड शब्दाचा अर्थ माहिती आपण संकरित म्हणतो बघा, दोन्हीचं मिक्सिंग असेल ना तर हायब्रिड. मग डिजिटल म्हणजे काय, अॅनालॉग म्हणजे काय, हेही खरं म्हणजे समजून घेण्याची गरज आहे. पुढचा मुद्दा, संगणकाच्या आकारावरून वर्गीकरण. एक तर सुपर कम्प्युटर, दुसरं मेन फ्रेम, तिसरं मिनी, चौथं मायक्रो. संगणकाचे प्रकार तुम्हाला विचारलेले आहे. आता तुम्हाला माहिती आहे सुपर, पहिला सुपर कॉम्प्युटर कोणता तुम्हाला तोही माहिती आहे. आणि दरवर्षी एक सगळ्यात शक्तिशाली कॉम्प्युटरची यादी सादर होते. आता यंदा त्यामध्ये सगळ्यात पॉवरफुल कॉम्प्युटर कोणता आहे हे तुम्हाला बघायचं आहे. कंबाईनसाठी टेस्ट सिरीज अवेलेबल होणार आहे, बनवणं चालू आहे, दोन तयार झाले, अजून ते आपण रिलीज केलेले नाहीये, येतील ते भेटतील तुम्हाला पुढे, कंबाईनच्या बॅचमध्ये ते अवेलेबल होतील पुढे. ओके, आता बायनरी संख्या पद्धती तुम्हाला माहित आहे का? बायनरी संख्या पद्धती, कारण हे हा आहे ना म्हणजे एक बेस आहे कॉम्प्युटरचा. जॉन न्यूमन ही नाव नाव लक्षात ठेवा, त्याने याचा शोध लावला, त्याने याचा शोध लावला. जी माहिती आहे ती बायनरी संख्येमध्ये दिली जाते, कारण की कॉम्प्युटरला फक्त विजेच्या प्रवाहाची भाषा कळते हे लक्षात ठेवा. आता याच्यात एकतर झिरो वापरला जाईल किंवा एक वापरला जाईल, बस संपला विषय. सांकेतिक भाषा आहे त्याच्यानुसार सगळं चालणार. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे एकक तयार होत आहेत. बीट हे बायनरी डिजिट आहे. बायनरी डिजिटला आम्ही बीट असं म्हणतो. बघा एक सर्वात लहान असं एकक आहे, शून्य किंवा एक बीट असणार, एक तर शून्य असणार किंवा एक असणार, बीट म्हणतो आपण त्याला. कॉम्प्युटरमध्ये सूचना देण्यासाठी अनेक बीटचा संच असतो, त्याला आम्ही वर्ड असं म्हणतो आहे. बघा बरं का, बीट समजून घ्या. एका वर्डमध्ये आठ, सोळा, बत्तीस, चौसष्ट बीट्स असू शकतात. आता आठ बीटचा मिळून एक बाईट तयार होतो. बघा बाईट, बाईट, मग या बाईट पासून मग तो किलो बाईट, नंतर मग तो एम बी, मेगा बाईट, नंतर मग तो जीबी. आपल्याला जीबी पर्यंत माहिती आहे ना, आपण त्याच्या पुढे जास्त जात नाही, पण ते आज आपल्याला जायचंय.
बघा आता हे आस्की कोड काय आहे बघा बरं की आस्कीचा फुल फॉर्म आहे तुम्हाला समजून घ्यायचा आहे. कम्प्युटरला जी माहिती आम्ही संख्ये संख्येच्या भाषेमध्ये पुरवतो आहे. अमेरिकन नॅशनल स्टँडर्ड इन्स्टिट्यूट या संस्थेने एक सांकेतिक भाषा तयार केली, त्याला आम्ही आस्की म्हणतोय. American Standard Code for Information Interchange असं त्याला म्हटलं जातं. आस्कीचा फुल फॉर्म लक्षात ठेवा. अमेरिकेतल्या एका संस्थेने तयार केली की भाषा आहे, सांकेतिक भाषा आहे, कोड लँग्वेज आहे, हे लक्षात ठेवा. सात बीटरचं हे बनलेलं आहे हा कोड. एकशे अठ्ठावीस वेगवेगळ्या संख्या याच्यातून लिहिता येतात, हे माहित असलं पाहिजे. आणि हे एकक सगळ्यात लहान एकक तुम्हाला विचारलं ते बीट आहे. दुसरं बाईट आठ बिट्स पासून तयार होत आहे. दोनचा आठवा घात म्हणजे दोनशे छप्पन्न प्रकारे या ठिकाणी याच्यातून रचना करता येते. बघा बरं का. त्याच्यानंतर किलोबाईट आहे, एक हजार चोवीस बाईटचा एक किलोबाईट होतो, जवळपास एक पान याच्यामध्ये साठवल्या जातं. त्याच्यानंतर मेगाबाईट एमबी मध्ये म्हणतो आपण, अरे माझं एवढं एमबी नेट कटलंय, एक हजार चोवीस केबीचा एक एमबी होतो. एक जीबी एक हजार चोवीस एमबीचा एक जीबी होतो. आता त्याची क्षमता किती असते ती पुढे दिली आहे मी, त्यावर जास्त बोलत नाही. एक टेराबाईट बघा आता हे कम्प्युटरचं वगैरे जे असं मी साठवण क्षमता असते ना, त्यासाठी जे हार्ड डिस्क वगैरे घेतो ना आपण वरून, तिला आम्ही टीबी मध्ये टीबी मध्ये मुख्यत्वे मोजत असतो. आपलं मोबाईलचं रिचार्ज वगैरे आपण जीबी पर्यंतच करतो. पर डे आपल्याला दोन चार जीबी लय झालं, काही लय हौशी असतील कार्यकर्ते, जरा जास्तच व्हिडिओ कॉलवर बोलत असतील किंवा जास्तच पॉडकास्ट वगैरे बघत असेल तर त्यांचा थोडा वेगळा विषय आहे. पण साधारण कार्यकर्ते माझ्यासारखे त्यांना हे पुरून जातं. एक टीबी म्हणजे एक हजार चोवीस जीबी, एक पेराबाईट म्हणजे एक हजार चोवीस टेराबाईट म्हणजे पी बी आलं, एक्स बी, आता हे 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 पुढे गेलं, Z B, Y B, B B वगैरे ते नको आपल्याला, एवढी गरज नाहीये, एवढं तज्ञ आपल्याला बनायचं नाही, कामापुरतं मामा पुढे चला. ओके, पुढे जाऊया. आता इनपुट उपकरणे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं, पण इथे जरा डिटेलमध्ये करून देईल थोडंसं आणखी. बरोबर, परम एक हजार आठ हजार पहिलं संगणक विजय भटकर, ती संस्था कोणती हो पुण्यामधली जिने ते डेव्हलप केलं होतं सांगा मला, माहित असलं पाहिजे. इनपुटमध्ये कीबोर्ड्स आहेत बघा बरं का, मग याच्यामध्ये न्यूमेरिक कीज, अल्फाबेटिकल कीज, त्याच्यानंतर फंक्शन कीज, कीबोर्डवरच्या ज्या कीज असतात ना त्या तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला उद्या प्रश्न आलाही तिथे तर arrow keys, space bar, enter key, escape key, विशिष्ट कीज, तुम्ही कीबोर्ड बघितलं असणार आहे सगळ्यांनी, संगणक सगळ्यांचं झालंय, कम्प्युटर एम एस सी I टीचं तुमच्याकडे आहे. कीबोर्ड ट्रॅडि ट्रॅडिशनल असू शकतात, लवचिक असू शकतात, एर्गोनॉमिक असू शकतात, वायरलेस असू शकतात, पीडीए असू शकतात. आता पॉइंटिंग उपकरणं असतात, पॉइंटिंग म्हणजे असं पॉइंट आपण त्याला करतोय, त्याचं ते जे ॲरो असतो तो फिरवतोय, एकतर माऊसद्वारे किंवा टच स्क्रीन किंवा जॉयस्टिक, लाईट पेन, स्टाईल, हे इनपुट आहे बरं का, इनपुट देतंय.
सूचना देते, आज्ञा देते कॉम्प्युटरला. स्कॅनिंग डिव्हाइसेस असतात, optical scanner, card reader, barcode reader, अक्षर चिन्ह ओळखणारी उपकरणे, प्रतिमा घेणारी उपकरणे, ऑडिओ इनपुट उपकरणे आहे ज्यामध्ये मायक्रोफोन आहे, साऊंड कार्ड आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. काय म्हणतायत स्वातीताई? पाच फेब्रुवारीला वन डे आहे पेपर, भीती वाटत आहे. नाही नाही, घाबरू नका. भीती वाटणाऱ्यांचं कसं व्हायचं? घाबरायचं काय, तिथे भूत थोडे आहेत. जायचं, बिंदास बसायचं, अभ्यास केलेला आहे, उतरवायचं आणि यायचं. ज्याने अभ्यास करून ठेवलाय त्याला काही भीती नाही. आपल्या पोरांना तर भीती नाही. बघा, संगणकातली आउटपुट उपकरणे ज्याच्यावर तुम्ही माहिती पुरवली, इनपुट दिली, त्याच्यावर प्रोसेस झाली, बाहेर आलं, ते बाहेर जे येते ना ते आउटपुट. मग त्यामध्ये मॉनिटर असेल, त्यामध्ये फ्लॅट पॅनल, कॅ कॅथोड रे, प्लाझ्मा डिस्प्ले, हे मॉनिटरचे प्रकार आहे. प्रिंटर्समध्ये dot matrix, character, laser, line, in inkjet असे प्रिंटर असतात. प्लॉटर आहे, व्हॉइस डिव्हाइसेसमध्ये स्पीकर आहे, हेडफोन्स आहेत, आउटपुट आहे जे बाहेर देत आहेत माहिती, ते आम्हाला माहित असते. म्हणजे एकदम बेसिक घेतोय, एकदम बेसिक घेतोय मी. याच्यावर तुम्हाला पुन्हा टेस्ट पेपर सुद्धा घेणार आहे. आपल्याकडे सराव पेपर सुद्धा रेडी आहे, तुम्हाला त्याची पीडीएफ मी याच्यावर ॲपवर तुमच्या बॅचमध्ये देणार आहे. मॅक्झिमम तुमच्याकडे देण्याचा मी प्रयत्न करतोय, कारण जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपण महाराष्ट्रामध्ये तुमच्यासाठी जेवढं जास्त देता येईल तेवढं देतोय, प्रॉपर देतोय, प्रामाणिकपणे देतोय. आता संगणकीय मेमरी कोणती असतात बघा, स्मृती म्हणतोय आम्ही. प्रायमरी मेमरी असतात आणि दुसऱ्या सेकंडरी असतात. प्रायमरी मधल्या लक्षात ठेवायचं तुम्हाला रॅम. रॅमचा मला फुल फॉर्म सांगा. तुम्हाला रॅमचा फुल फॉर्म विचारण्याची फुल शक्यता आहे आणि रॉमचा फुल फॉर्म विचारण्याची फुल शक्यता आहे. रॅम म्हणजे रॅन्डम ऍक्सेस मेमरी आणि रॉम म्हणजे रीड ओनली मेमरी. जे नवीन आहे त्यांनी लिहून घ्या, मला वाटतं मला जमलं पाहिजे. रवींद्र भाऊ म्हणतायत तुम्ही लय भारी शिकवतात, पण रवींद्र भाऊ तुम्ही डेली लेक्चर बघत नाहीये, मला त्याचं वाईट वाटलं, कारण मी चार दिवसापासून घासतोय आणि तुम्ही म्हणतायत मास्तर तुम्ही आज लाईव्ह आले, हे बरं नाही. ओके चलो, रॅम आणि रॉम तुम्हाला कळतंय. सेकंडरी मध्ये काय, hard disk, floppy disk, C D. मला सीडीचा फुल फॉर्म सांगा आता, डीव्हीडीचा फुल फॉर्म सांगा, पेन ड्राईव्ह सेकंडरी मेमरी, म्हणजे याच्यामध्ये साठवल्या जातो हो डाटा. कळतंय का? पण मी जे शिकवतो ते कळतंय का? माझं माझं चाललंय कसं, एकतर दहा वाजले, बऱ्याच जणांचं झोपायची वेळ होते, काही जणांची गप्पा मारायची वेळ होते, काहींना आता झोपायच्या ऐवजी काहींचा आता दिवस उजडण्याची वेळ होती, काही सांगता नाही येत काय करतील ते इंजिनिअरिंग वाले वगैरे. काही काही कार्यकर्त्यांना आता रात्रीचा अभ्यास करायला काही काही आवडत, सगळे झोपले मग यांचा अभ्यास चांगला होतो. म्हणजे कोणाची कशाची वेळ होईल दहा वाजता काही सांगता येत नाही आपल्याला, ते माहिती ना. अं, काय व्यंजनामध्ये आपण नाही का पाच वाजले, मग पाच वाजले म्हणजे तसं आता दहा वाजले म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी वेळ, पण आपली या ठिकाणी आता झोपून जमणार नाहीये, थोडंसं वेळ तुम्हाला द्यावा लागेल. ऑपरेटिंग सिस्टीमचे प्रकार कोणते आहेत? सगळ्यात मग ऑपरेटिंग सिस्टीमवर प्रश्न येतात येतात तुम्हाला याच्या आधी वेगवेगळ्या परीक्षा आलेले प्रश्न सुद्धा मी घेणार आहे. डॉस आहे सगळ्यात महत्वाचा, डॉसचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम डॉस.
बघा कोणी आणली, कोणी आणली, कोणी कोणत्या कंपनीची सिस्टीम आहे हे पहिले विचारलं जातं. मायक्रोसॉफ्टची ही सिस्टीम आहे. बघा बघा आता सुनील भाऊंची आता दहा वाजता जेवणाची वेळ होते. कैलास भाऊ म्हणतात सर मी रात्रभर शिकतो, तुम्ही शिकवा सर. बाप बघा लय डेंजर पोरं आहे आपली. म्हणजे हे काय भेटलेले कार्यकर्ते ना. मायक्रोसॉफ्टचे डॉस टेक्स्ट बेस्ड प्रणालीवर या ठिकाणी ही कार्य करते. ग्राफिक्स हा हिचा या ठिकाणी हा प्रकार नसतो. विंडोज आहे. डॉस ही पूर्णपणे टेक्स्टवर आधारित होती. विंडोजमध्ये काय म्हणजे ती कंटाळवाणी होती. विंडोजने काय केलं, ही मायक्रोसॉफ्टने विंडोज ही नवीन या ठिकाणी सिस्टीम आणली. इथे ग्राफिक्स या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा मुद्दा इथे ऍड केला होता. युनिक्स आहे जी एकोणीसशे एकोणसत्तरला आली. A T and T B L प्रयोगशाळेमध्ये ही तयार करण्यात आली. सी या प्रोग्रॅमिंग लँग्वेजचा याच्यामध्ये वापर झाला होता. मल्टी युजर मल्टीटास्किंग अशी ही ऑपरेटिंग सिस्टीम आहे युनिक्स. लक्षात ठेवायची आहे युनिक्स. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. पोलीस भरतीसाठी तुम्हाला लेक्चर घेतोय आपण. Computer पोलीस भरतीला सुद्धा एखाद दोन प्रश्न येतो, तुम्ही बघू शकता. आणि स्पेशल लेक्चर चालूच आहे. लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम सारखी बनवण्यात आली. विंडोज आहे, विंडोज या ऑपरेटिंग सिस्टीम सारखी आहे. ओपन सोर्स ऑपरेटिंग सिस्टीम म्हणून हिला आम्ही ओळखतो. ग्राफिक्सला ही मदत करते. ग्राफिक्स हे फार महत्वाचं असतं संगणकामध्ये आणि तुमच्या लाईफमध्ये abhyas katta महत्वाचा आहे. मग ग्रामसेवक, तलाठी, पोलीस भरती आणि जिल्हा न्यायालय भरती, आरोग्य भरती, महा टीईटी सगळ्या परीक्षांचे बॅचेस तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. मित्रांनो, संगणकावर मी आणखी लेक्चर घेणार आहे. तुम्ही या लेक्चरला चांगलं प्रेम दिलं, जास्तीत जास्त मित्रांना शेअर केलं तर मी उद्या सुद्धा लाईव्ह घेईल आणखी एक लेक्चर संगणकावर. पुढचे तीन चार दिवस फुल टू तुम्हाला मी मॅक्झिमम देणार आहे. ते आठ पैकी आठ मार्क्स आपल्याला पक्के करायचे आहे. उद्याचं थोडं जास्त वेळेसाठी मी घेईल, निश्चितपणे फायदा तुम्हाला होईल. थांबतो या ठिकाणी. तुम्हाला आजचं सेशन फायदेशीर वाटलं असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.